पर्यटकांनी घाबरू नये, सगळं व्यवस्थित, लोक चांगले, आपले सैनिक जागोजागी आहेत, एकदम व्यवस्थित वातावरण होतं. आहे तसं टुरिझम सगळं ओपन करावं, चालू ठेवावं त्यांनी, सगळ्या लोकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित.
दर्शक हो, आपण बघितलं असेल की पहलगामचा जो अतिरेकी हल्ला आहे आणि त्या अतिरेकी हल्ल्याने संपूर्ण देश हादरून गेला होता. सरकारने त्याच्यावरती सिंदूर ऑपरेशन सुरू केलेलं आहे आणि हे एकंदरीतच दहशतवादी हल्ला संपूर्ण देशाने बघितलेला आहे. परंतु तेथील पर्यटकांमध्ये जे घबराट निर्माण झालेली आहे, एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, ते भीतीचं वातावरण दूर करण्यासाठी पुण्यातील एक उद्योजक, ज्यांचं नाव शंकर कुराडे आहेत, ते पुण्याहून त्या भागामध्ये जाऊन आलेले आहेत आणि तिथून आल्याच्या नंतर ते काही जनतेला संदेश देऊ इच्छित आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, काही मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम शंकर कुराडेजी, आपलं स्वागत आहे. आपण पुण्याहून पहलगाम, जम्मू काश्मीर परिसरामध्ये गेलात, आपला जाण्याचा काय उद्देश होता?
माझा जाण्याचा उद्देश असा होता की तिथं काय अतिरेकी हल्ला झाला होता, त्याच्यामध्ये आपले 28 निरपराध लोक मारले गेले. त्याच्यामुळं काही पर्यटक बरेच घाबरून इकडं पळत सुटले. ते पर्यटकांनी घाबरू नये त्या उद्देशाने आम्ही तिथं गेलो होतो.
आता तुम्ही तिथे गेल्याच्या नंतर कसं वातावरण आहे, काय बघितलं तुम्ही?
काय नाही, एकदम सुंदर वातावरण आहे, सगळं व्यवस्थित, लोक चांगले, आपले सैनिक जागोजागी आहेत, एकदम व्यवस्थित वातावरण होतं.
बरं, तिथे गेल्याबरोबर तुम्ही काय काय केलात, कोणाकोणाला भेटलात, कशी माहिती मिळवली तुम्ही?
तिथं गेल्यानंतर एक माझ्याबरोबर गाडीवाला होता, सिराज म्हणून ड्रायव्हर, त्याला मी सगळं तिथली माहिती घेतली. त्याने मला सांगितलं त्या आदिलनी त्या अतिरेकीशी कसं प्रतिकार केला त्याला, की माझ्या पाहुण्यांना मारू नका, हे हमारे मेहमान आहे. मग सांगून त्याचं ते बंदूक हिसकून घेत होता, तर ते दुसऱ्या अतिरेकीने की त्याला गोळी झाडली, त्यात त्याचं देहांत झालेलं आहे. मग हे सगळं सांगितल्यानंतर आम्हाला असं मनात इच्छा झाली की बा चल त्या आदिलच्या घरी जावं. त्या कुटुंबात तोच कुटुंब प्रमुख होता, घर चालवत होता, म्हणून त्या वेळात वेळ काढून तेवढंच तिथं जाऊन त्यांच्या आईवडिलांना भेटून सांत्वन करून जे काही माझ्या पद्धतीने मदत करता आली, एक 50,000 रुपये त्यांना दिले आणि आलो तिथून.
भारतातल्या प्रत्येक भागातला माणूस जो आहे तो हल्ला ऐकल्यानंतर, बघितल्यानंतर घाबरलेला आहे आणि तुम्ही मात्र तुमच्या हातामध्ये तुम्ही नेहमी वापरता तेवढं अंगावरती सोनं घेऊन तिथे गेलात, तुम्हाला भीती नाही वाटली?
नाही, भीती वाटायचं काही कारणच नाही, कारण आपलीच लोक आहेत तिथं, सैनिक सगळे भारताचे सगळे एवढे जर सक्षम सैनिक आहेत तिथं, तर आपण कशाला घाबरायचं आहे?
मग तुम्ही कुणाशी भेटलात तिथे? सैनिकांशी काय कोणी चर्चा वगैरे झाली का तुमची?
हा, एक दोन सैनिकांशी चर्चा झाली. त्यांनी सांगितलं की बा एवढं सोनं वगैरे घालून, म्हणलं सगळं तुमच्या जीवावर आलेलं आहे म्हणलं आम्ही, आणि इथल्या लोकांना पर्यटकाशिवाय पर्याय नाही म्हणलं, हे रोजगार त्यांना ह्याच्यावरच भेटतोय. जर समजा आपली लोक भिवून तिथं जर आली नाही तर उद्या हीच लोक परत मुलं इथले दगड फेका, बंदूक हातात घ्या, हेच होणार.
बरं, तुम्हाला असं का वाटतंय की तिथं पर्यटक न घाबरता तिथे गेले पाहिजे, असं का वाटतंय तुम्हाला?
नाही, पर्यटक ह्याच्यासाठी गेले पाहिजे की ते काश्मीरी लोकांचा व्यवसाय दुसरा कुठलाही नाही आहे, त्या पर्यटकांच्या जीवावर आहे. जर पर्यटकच बंद झाल्यानंतर मग ते करणार काय ती लोक? कामच नाही त्यांना काही.
मग आता तुमचं हे, तुम्ही गेलात तिथे, बघितलं, काही लोकांशी भेटलात, चर्चा केली, तुम्ही आदिलच्या घरी गेलात, आदिलच्या घरी जाऊन त्यांना थोडीशी फार मदत केली आणि एकंदरीतच तुमचा संदेश असा आहे की पर्यटकांनी तिथं न घाबरता गेलं पाहिजे.
हां.
मग आता तुमच्या सरकारकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
की सरकारने तिथं जे आपले लोक आहेत त्यांच्याशी व्यवस्थित चर्चा करून जे आपले तिथले सरकार आहे की आहे तसं टुरिझम सगळं ओपन करावं, चालू ठेवावं त्यांनी सगळ्या लोकांना येण्या जाण्यासाठी व्यवस्थित. आणि जे काही आता हे शेंदूरचं आता त्यांनी हे करून जे चालू केलं आहे, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी त्यांना उत्तर द्यावा.
धन्यवाद शंकर कुराडेजी, आपण वेळ दिला आणि आपण तुमचे जे अनुभव शेअर केले आणि लोकांना आवाहन केलं तुम्ही न घाबरता त्या ठिकाणी गेलं पाहिजे, कारण काश्मीरमधल्या लोकांचा जो व्यवसाय आहे त्यांना त्या पर्यटकांच्या जीवावरच त्यांचा अन्न रोजीरोटी आहे आणि तुम्ही लोकांना गेलं पाहिजे त्याचा हा संदेश दिला, त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.